मित्र हो नमस्कार. स्वभाव गुणधर्म, फायदा आणि नुकसान, राग आणि लोभ. स्वभाव आणि गुणधर्म हे असे असतात, जेव्हा तुम्ही अनुभवतात, प्रत्येकाचा अनुभव ही एक छोटी छोटी गोष्ट होती. पहा, व्यक्ती स्वभाव आणि त्यांची वैशिष्ट्ये. हा विषय तुमचा बी आहे, हा जगातला आहे आणि आमचाही. म्हणजे पातळी वेगळी वेगळी असली तरी स्टोरी भिन्न भिन्न असते. माणसाचं मन कधी प्रेमळ असतं, कधी रागीट असतं, कधी खंत व्यक्त करत असते. रागीट, खंत, कधी आबोला. रागीट हा असा उच्छाद असतो, प्रमाद असतो, तो अनुभवल्यावरच कळतो. बोलण्याचा प्रश्न का होत नाही? कारण खंत व्यक्त होतो माणूस. आणि अबोला त्यामुळे धरले जातो की रागीट माणूस आहे. हे स्वभाव दर्शन, स्वभाव प्रदर्शन. तुम्हाला जरा बरं वाटत असेल, कारण स्वभाव दर्शन हे कुणालाही स्वतःच्या मध्ये स्वतःचा शोध लावण्याचा माणूस शोध घेत असतो. आपण थोडं मानसशास्त्रावरच असं गोल गोल बोलत असतो. पहा, समजून घ्या, तुम्हाला जसं जसं समजून घ्यायचं तसं समजून घ्या, कारण प्रत्येकाची स्टोरी असते. स्टोरी स्टोरी स्टोरी, कथा. आणि त्या कथेबरोबर काही वेळेला व्यथाही असते. स्वभाव, प्रभाव. स्वभाव असला तर हरकत नाही, पण प्रभाव दाखवण्याचा प्रयत्न केला रे केला, तो टिकाऊ नसतो, दिखाऊ असतो. टिकाऊ, दिखाऊ कसं हो? टिकाऊ आणि दिखाऊ दोन्हीही.
कारण टिकाऊ असेल तर रोज काहीतरी असतं ना. तो प्रदीर्घ काळचा योगिक अभ्यास असतो टिकाऊ. त्याला अनुभवाचं शहाणपण म्हणतात. अनुभवाचे शहाणपण. काळ सरकतो, वेळ सरकतो, वय सरकतं, अनुभव सरकत नाही. अनुभव त्यामध्ये भर पडते, अनुभवाची भर पडते, अनुभवाचा कचरा होतो, अनुभवाचा उकंडा होतो. गावचा उकंडा तसाच झालेला असतो. कारण हे अनुभवाचं शहाणपण असतं. जितका जास्त उकंडा, जितका जास्त कचरा पडलेला आहे, तो वापर झालेला असतो. आणि वापर झालेला माणसाचा नव्हे, वस्तूंच्या अवमूल्यनाचा तो कचरा. कोणत्याही क्षेत्रामध्ये कचरा जास्त झालेला आहे. स्वभाव दर्शन. माणूस गप्प का बसतो? खंत का व्यक्त करतो? खंत व्यक्त करतो म्हणूनच कथेमध्ये सुख मानू लागतो, सुख मानू लागतो कथेमध्ये. आता बघा कसा पॉइंटवर आलं. कथा आवडते ना, स्टोरी, माझ्या भाषेमध्ये स्टोरी. काही प्राचीन अर्वाचीन, काही पुराणातील कथा असतात, स्टोरी असतात, पण त्यातूनही अनुभवाचं शहाणपण शिकावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो. पुराण ही एक मोठी स्टोरी असते, ती तर्काने अनुभवावं लागते, वाचनातून अनुभवावं लागते. पुराण वाचितच नाही हो, पुराणाच्या कथा ऐकतो. आणि आपला डम्पिंग ग्राउंड, खाओ पिओ और मस्त नाचो झुमो गाओ. कथा कथा आवडत नाही. आणि स्वतःच्या व्यथा आहेत म्हणून कथेमध्ये आपल्याला बरं वाटावं म्हणून कथेत जातात. आयुष्याच्या कथा तर तुमच्या कधीच सुटू शकत नाही. ते व्यथायचे डम्पिंग ग्राउंड, शेवट कचरा.
भोळा आशावाद, भोळी समजूत, भय, भ्रम यातच माणसं गुंतलेली आहेत, गुरफटलेली आहेत. सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे. आलं का लक्षात? मराठी म्हणी फार म्हणते, सुख पाहता जवा एवढे, दुःख पर्वता एवढे. राईचा पर्वत, राईचा पर्वत म्हणजे मोहरीच्या दाणा असते ना, त्याचा पर्वत होता. का शक्य आहे का? होऊ शकेल, कारण भरपूर पोते जर लय मोठे मोहरी आणली, मोहरीचा ढिगारा केला तर त्याचा पर्वत आहे, ते शक्य आहे. नाही, राई काय मोहरी काय उभं कणकण असते, पण राईचा पर्वतही करणारी माणसं असतात. पहा, ते मनाच्या कल्पना, कल्पनेची बाधा नको आणू राजसा. कल्पनेची बाधा आहे ना, सुख पाहिजे. सुखाची भाषाच कळून कोणाला लागली नाही, कुणाला अर्थ करता येत नाही. किती कथानक असू द्या, किती कथाकार असू द्या. त्यांना ती एक संधी लागली. ज्या 60-70 वर्षाच्या, 60 वर्षाच्या कालावधीमध्ये जितकं कमवता येत नाही एखाद्या मास्तराला, त्याला मास्तर होता होता तो कथाकार होतो. मास्तरकी पेक्षा त्याला तिथं बरं वाटतं. अशी कितीतरी B.Ed B.Ed झालेली मास्तर कथाकार झाली, कीर्तनकार झाली. त्यात त्यांना सुख शोधता आलं, त्यांचा प्रपंच चालता आला, चालतोय, बरं आहे. रोजगार संधी झाली ना, बस, बाकी काय नाही. ही अनपढ दुनिया अशीच राहणार आहे. बोलता आलं तर स्वतःचं मार्केट बी उभा करता येतं, अस्तित्वही करता येतं, बोलणाऱ्याला पदही मिळतं, पदवीही मिळते, नावलौकिकही वाढतो. हे स्वभावाचं दर्शन आहे. त्यांनी सकारात्मकता त्यांनी शोधलेली असते. नाहीतर आपण कथेमध्ये कितीतरी गेलो, पण आपल्याला आयुष्यात कधी कथा आपल्याला करता नाही आली. आपल्या व्यथाच आहे, भयच आहे, चिंताच आहे, काळजीच आहे. पुन्हा म्हणायचं आमचं नशीबच असं, आम्ही अख्खी हयात गेली, खूप फिरलो, तीर्थयात्रा केल्या, कथा ऐकल्या, पण आपण आपल्यातले स्वभाव कधी बदलले नाही, मग आपल्या व्यथाच राहणार.
रोजी रोटी आणि लंगोटी किती महत्वाची आहे. रोजी रोटी और लंगोटी. लंगोटी के लिए रोजी रोटी होना चाहिए, रोजी रोटी के लिए धन होना चाहिए, पैसा होना चाहिए. जो कमवेल पैसा त्याच्या होतील हौसा. पैसा कमविणं अत्यंत आवश्यक आहे. चलत लक्ष्मी, चालू वर्तमान, भूतकाळातले नाही. चालू वर्तमानामध्ये तुम्हाला संधी अफाट आहेत. कोथिंबीर विका, दूध विका, आपलं नसलं तर दुसऱ्याचं आणून तुम्ही विका. पैसा आहे. पैसा आणि पाणी, पाणी विकून सुद्धा पैसा आहे. संधी भरपूर येतो. आळशी माणसाला संधी अजिबात नाही. संपूर्ण हयात बी गेली तरी त्याला संधी सापडत नाही. त्याची स्टोरी तेवढीच कुजत राहते, करपत राहते, अंगी बळ राहत नाही, क्षीण येतो. काय म्हणावं त्याला? भगवंतांनी जन्म दिलेला आहे मानवाचा. लख चौऱ्याऐंशी बाद ये मानव तन मिला. आता आम्हाला बी येते बरं का कथा, आम्ही ऐकतोच भरपूर. दुकानात बसल्या बसल्या बऱ्याच बऱ्याच स्टोऱ्या ऐकण्याची सवय आहे. लख चौऱ्याऐंशी ये मानव देह पावा असे. आणि लिहिण्याचं काम आहे ना, आपण ऐकतो बी, लिहून बी ठेवतो. त्यामुळे जिथं तिथं प्रेझेंटेशन व्यवस्थित करता येतं. आणि उत्तरार्धामध्ये काही दिवसामध्ये पहा, जास्त नाही, 2-3 महिन्यानंतरच आता आपली बी कथा सुरू होणार आहेत. पहा, ऑपॉर्च्युनिटी टू गेट सक्सेस, संधी आहे, संधीचं सोनं बी आपण करू शकतो, ही सक्षमता आहे. जेवढा पिकलेला ना तो तितकाच रसाळ गोड असतो, लक्षात घ्या. असं समजू नका आता तुमचं वय झालंय, आता तुम्ही पडीक झाला. अरे पडीक नाही, पुन्हा ठोक्यास. संधी आहे, संधी नाही असं नाही. ते लाखात कमीत असले काय आम्ही हजारातही कमवत ना, कोटीत कमीत असते आम्ही काय हजारातही कमवत ना. आपण आपला कधीच कचरा होऊन देत नाही, हे तितकंच खरं पहा. आळस नाहीये, ना उमेद नाहीये आणि नैराश्य अजिबात नाही, लक्षात ठेवा. I get success all times. I have opportunity. संधी आहे. Opportunity is equal to success.
असे पहा, रोज लाईव्ह असते. आज व्हिडिओ टाकावं म्हणलं, जरा भरपूर मोठा 15 मिनिटाचा हो आज व्हिडिओ टाकायचाच म्हणलं. त्यासाठी आज मनाने ठाम केला, निश्चय केला की आपण बोलत राहावं, कुणाला पटू अथवा न पटू, काय करायचं. नैराश्याचं वादळ तर सगळीकडेच आहे हो. आपला कचरा होऊन द्यायला आपण मोकळे नाही असते. स्टोरी पाहिजे, कथा पाहिजे. आपल्या चॅनलचं नाव आहे सहज कला कथा गप्पा. कथा गप्पा, कलात्मक भाव आहे, लिहिता येतं, चित्र काढता येतात आणि आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी या जगामध्ये भरपूर संधी आहेत. अभंगाचं निरूपण करता येते, ज्ञानेश्वरीतील ओव्यावर विश्लेषणही करता येते, विवेचनही करता येते, गूढार्थ भावार्थ दीपिका आहे आपल्याकडे. एवढं मोठा खजाना असताना मराठी भाषेवर आपण प्रेम केलंच पाहिजे. आपण मराठी माणसं आहोत, आपलं पण टिकवायचे. मावश्या किती येते, हिंदी येईन, कन्नड येईन, तमिळ येईन, पण कन्नडचे लोक इथे येत नाहीत बरं का, तमिळचे लोक महाराष्ट्रात येत नाहीत, कारण त्यांना हिंदी येत नाही, मराठी येत नाही. ते त्यांच्या राज्यामध्ये त्यांचं अस्तित्व, स्वतःचं स्वामित्व अधिकार टिकवून आहे. हे उत्तरेकडे, दक्षिणेकडे, उत्तरेकडेच विशेषतः कथाकार आपल्याच माणसांना भयभीत करून कथा सांगतात, कथा कथा. आपली भोळी भाबडी माणसं कळत नाही हो, खरंच कळत नाही. भोळेपण, अज्ञान. कळून तर घेतलं पाहिजे ना. आपण संधी देतो म्हणून ते संधीचा ते फायदा घेतात. धन्यवाद. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.